नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. आयुष्यात अशा व्यक्तींना कायम महत्त्व द्या जे आपल्या पाठीमागेही आपल्याशी प्रामाणिक राहतात. आपला स्वभाव म्हणजे आपले भविष्य आहे, त्यामुळे बोलताना आपण कोणाशी आणि कसे बोलत आहोत याचे नेहमी भान ठेवा. ज्याच्या डोळ्यात आत्मविश्वासाचे अंजन असते तो कुठल्याही काळोखातून सहज मार्ग काढतो. स्वामी सांगतात, आयुष्यात एखाद्याला रडवून कितीही पूजापाठ, होमहवन केले तरी काहीही फायदा होणार नाही. पण जर रोज एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणले तर साधी अगरबत्ती सुद्धा लावायची गरज पडणार नाही. देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करील पण कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो पण अगरबत्ती नाही. ज्या घरात स्वामींचे नामस्मरण व उपासना नित्य होते त्या घरावर स्वामींची कृपा असते आणि संकटांची दृष्टी त्या घरातील व्यक्तींवर कधीच पडत नाही. स्वामी कृपेने सारी स्वप्ने उतरतील सत्यात, फुलतील आनंदाची फुले आयुष्यात. स्वामी कृपेने तुमच्या आयुष्यात सुख यावे, दुःख सारे दूर होऊन जीवन सुखाचे धाम व्हावे. कर्मच असते शाश्वत, बाकी सारे निरर्थक. स्वामी कृपेनेच होते साऱ्या जन्माचे सार्थक. काळाचेही भय नसते स्वामींच्या भक्तांना, स्वामी उभे असतात त्यांच्या रक्षणाला. स्वामी सांगतात, खरे काय आणि खोटे काय यात केवळ चार बोटांचे अंतर आहे. आपण कानांनी ऐकतो ते खोटे आणि डोळ्यांनी पाहतो ते खरे. पाणी आयुष्यभर झाडाला मोठे करते म्हणून की काय, पाणी लाकडाला कधीच बुडू देत नाही. नेहमी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. हा प्रयत्न तुम्ही पुन्हा पुन्हा करत राहा, म्हणजे तुम्हाला मनःशांती आणि आनंद मिळेल. ज्याच्यामध्ये मानवता आहे तोच खरा मानव. स्वामी सांगतात, देवाची आणि आईवडिलांची आठवण फक्त दुःखातच येते. जो सुखात असताना यांचे स्मरण ठेवतो त्यांचा उद्धार नक्कीच होतो. उपकाराची परतफेड करता येत नसते, जाणीव ठेवणे हीच परतफेड असू शकते. भीतीयुक्त श्रीमंतीचे जीवन जगण्यापेक्षा शांततामय व मानाचे गरीब जीवन केव्हाही चांगलेच. प्रेम सर्वांवर करा, पण श्रद्धा फक्त देवावर ठेवा. स्वामी सांगतात, जे आळस सोडून उत्तुंग अशा यशासाठी सतत प्रयत्नशील असतात त्यांनाच लक्ष्मी प्राप्त होते. आवश्यकतेपेक्षा जास्त मिळते त्याला म्हणतात नशीब, सर्व काही असूनही रडवते त्याला म्हणतात दुर्दैव, थोडे कमी सापडूनही आनंद देते त्याला म्हणतात आयुष्य. आयुष्यात अशी झेप घ्या की तुम्हाला दोष देणाऱ्यांची झोप उडाली पाहिजे.
कोण काय करते, कसे करते, का करते, या सगळ्यापासून आपण जितके दूर राहू तितके आनंदी राहू. स्वामी सांगतात, जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला नेहमी आनंदी आणि समाधानी ठेवा. कळीसारखे उमलून फुलासारखे फुलत जावे, क्षणाक्षणांच्या लाटांवर आयुष्य झुलत जावे, अश्रू असो कोणाचेही आपण विरघळून जावे, नसो कोणी आपले, आप मात्र कोणाचेही व्हावे. स्वामी सांगतात, चिंता सोडा, जे लोक तुमच्यासोबत चांगले अथवा वाईट वागले, ते जसे वागले तसे तसे व्याजासहित मी त्यांना परत करेलच. मी जास्त वेळ उधारी ठेवत नाही, फक्त माझ्या नामस्मरणावर व भक्तीवर विश्वास ठेवा. प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी झाली असती तर आनंद नावाच्या शब्दाला किंमत राहिली नसती. सुख म्हणजे नक्की काय याचे उत्तम उदाहरण म्हणजे भरलेले घर आणि एकमेकांची साथ. आईचा पोळणारा हात आणि बापाचा कमाविणारा हात ज्याला कळतो तो आपोआप स्वामी महाराजांकडे वळतो. गुरूंच्या ऋणांशी कृतज्ञ राहावे, मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, जगण्याचे अर्थ सारे गुरूंकडून जाणावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे, देवाचे रूप हे गुरुमध्येच पहावे. स्वामी सांगतात, ज्याला दुखांची जाणीव असते त्यालाच सुखाची किंमत असते, म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्यांची नेहमी जाणीव ठेवा. जेव्हा आयुष्यात खूप संकटे येऊन पण तुम्ही खंबीर असाल ना, तेव्हा समजून जायचे की स्वामींनी तुम्हाला सांभाळून घेतलेले आहे व ते तुमच्या नेहमी पाठीशी उभे आहे. स्वामी महाराज, माझ्या प्रत्येक पाऊलाबरोबर तुम्ही माझ्या सोबत आहात, जीवनाच्या प्रत्येक पायरीवर तुम्ही माझ्या सोबतच आहात. स्वामी महाराज, डोळे बंद केले तरी माझ्या नजरेसमोर फक्त आणि फक्त तुम्हीच आहात. स्वामी महाराज, जीवन दिले तुम्हीच, सांभाळणारेही तुम्हीच, आशा नाही विश्वास आहे दुःख निवारणारही तुम्हीच. स्वामी सांगतात, चिंता करू नकोस बाळा, ते सुद्धा रडतील ज्यांनी तुला रडवले, शेवटी गाठ माझ्याशी आहे. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल, ज्याची आशा सोडली होतीस ते स्वप्न देखील खरे होईल. निश्चिंत रहा, मी सतत तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नकोस. स्वामी महाराज, दिवसभरातून एकदा तरी तुमचे नाम माझ्या मुखी येऊ द्यावे, असाच आशीर्वाद आयुष्यभर माझ्या पाठीशी राहू द्यावा.
भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत हे जितके सत्य आहे तितकेच सत्य हे पण आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणीही नाही. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू नये, कारण काळ हा इतका सामर्थ्यशाली आणि बलवान आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवतो. स्वामींची आठवण व स्मरण फक्त आपल्याला दुखातच होते. जो सुखात असताना देखील स्वामींची उपासना, नामस्मरण करतो व स्मरण ठेवतो त्याचा उद्धार हा स्वामींच्या कृपाशीर्वादाने नक्कीच होतो. स्वामी महाराज, जीवन दिले तुम्हीच, सांभाळणारेही तुम्हीच, आशा नाही विश्वास आहे, दुःख निवारणारेही तुम्हीच. जर वारा हवामानाची दिशा बदलू शकतो तर स्वामींची प्रार्थना व नामस्मरण सुद्धा संकटांचा क्षण बदलू शकते. भले आमच्याशी सर्वजण वाईट वागले तरी चालतील, पण आम्हाला तसे वागता येणार नाही, कारण स्वामी महाराजांनी सांगितले की नाते जोडायला शिका, तोडायला नको. स्वामी सांगतात, तुमचे शब्द नेहमी काळजीपूर्वक वापरा, कारण आपण बोलून विसरतो, पण लोक हे नेहमी लक्षात ठेवतात. काहीतरी नवे करण्याची संधी जीवनात चालून आल्यास त्या संधीचे सोने नक्कीच करा आणि जीवन आनंदाने जगा. उद्देश आणि हेतू स्वच्छ असल्यास देव मदत करतोच. जे भावना लपवणारे असतात तेच नेहमी सर्वांची काळजी घेणारे असतात. जीवनात संकटे व अडचणी आपली परीक्षा घेण्यासाठी नाही तर आपल्याला इतर व्यक्तींची ओळख करून देण्यासाठी येतात. स्वामी सांगतात, खूप मेहनत करा, माफ करायला शिका, याचे आश्चर्यचकित करणारे परिणाम तुम्हाला दिसतील. प्रयत्न करणे कधीच सोडू नका, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. वेळ बदलले की विचार बदलतात आणि विचार बदलले की आयुष्य निश्चितपणे बदलते. स्वामी भक्त हो, आजचा श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.